हॅलो गाईज, तर तुमचे पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी आज घरी निघाले finally दिवाळीच्या वॅकेशनला. तर तुम्हाला दाखवते आता घरी खूप छान डेकोरेशन केलेले. तर तुम्ही ब्लॉग हा शेवटपर्यंत नक्की पहा. ए मामा, मावशी आणि मम्मी.
मम्मी दिसली का?
मी सगळेजण जेवण्यासाठी मयुरी मेट्रो या हॉटेलमध्ये थांबलोय. तर चला तुम्हाला आतून दाखवतो. काय या ना. आम्ही जेवण्यासाठी थांबलोय मयुरी मेट्रो मध्ये. तर नक्की व्हिजिट करा तुम्ही पण. तर मी आता मेनू कार्ड मध्ये बघते.
बाबा काय मला आता एकादश.
मामा इकडे रेल्वे जेवण घेऊन आले. आम्ही दिल्लीमध्ये आता दिल्ली दिल्ली स्टेशनला आहे आता सध्या. बघ मावशी, आपण कुठे आहेत ग?
रेल्वे.
दिल्लीला म्हण, दिल्लीला म्हण.
दिल्लीला, दिल्लीला.
जेवण आले. हो बघा, आता स्टेशनवर थांबलेली आहे.
अरे.
छान सिस्टीम आहे ना, मस्त आहे. आता रेल्वे आलेली आहे, म्हणजे आम्हीच दिल्लीला आलेलो आहे. म्हणजे इथं हा लंडन. आपला मसाला पापड आला घेऊन. कसं आहे मामा जेवण?
छान. भैया.
आताच आमचं जेवण झालेलं आहे. आता आईस्क्रीम येणार आहे बटरस्कॉचची.
तिथं दारातच आहे.
जेवण खूप छान होतं. आमचं जेवण झालेलं आहे. आता आम्ही डबल गाडीमध्ये बसणार आहे. हॉस्पिटलला जायचंय मम्मी त्यांना. अरे, मी गाडीत चुकले होते. गाडीत बसायचं आता. हे बघा आपले कॉटेजच्या ते. त्यानंतर आईस्क्रीम. तो लय भारी दिसतोय कालचा रात.
का तो केवढा झाला?
ते 4,500चा.
आणि हा
हा 4.5 कडेच गेला. 44 रुपयाचे हार गेले. 20 रुपयाची दोरी.
पण लय मस्त दिसतोय.
लाइटिंग.
साईडला आणले 100 रुपयाचे, 100 रुपयाचे बाहेर साईडला येतं. हा.
लाइटिंग.
लाईटिंग बसून घेतले.
लाइटिंग आता बसून घेतली का भाड्याने?
आणि त्याला किती पैसे द्यायचे असते तर?
गाड्याला 2-3 हजार रुपये देतात.
हा. म्हणजे बसून घेतली म्हणजे त्याचेच का?
हा.
इथे थोडस थांबलो, 10-15 मिनिटांनी आम्ही घरी पोहोचतो. तुम्हाला दीदीची रिॲक्शन दाखवू. खूप बोर झाला आज, लेट पण झाले. मी आता घरासमोर आलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान लाइटिंग लावली आहे. हे पहा. तर finally मित्रांनो, मी आज ना एवढी खुश आहे कारण दिवाळीच्या सुट्ट्या मला भेटल्या. दीदीन त्या पण खूप म्हणजे खूप खुश झाल्या आता. आणि दीदीन त्यांची दिवाळीची तयारी कुठपर्यंत गेली ती मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवते. आजचा ब्लॉग खूप मोठा झालाय. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया असेच एक भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.